तर विशाल पाटलांवर कारवाई झालीच पाहिजे, संजय राऊतांच्या विधानाने लक्ष वेधलं. लोकसभा निवडणुकीत राज्यातील काही मतदारसंघांची जोरदार चर्चा होते. SANGLI मतदारसंघातील घडामोडींकडे सगळ्यांचं लक्ष आहे. महाविकास आघाडीत SANGLI ची जागा ही शिवसेना ठाकरे गटाकडे गेली. ठाकरे गटाने चंद्रहार पाटील यांना उमेदवारी दिली, त्यामुळे विशाल पाटील नाराज झाले. त्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरला. त्यांनी निवडणुकीतून माघार घ्यावी यासाठी त्यांची मनधरणी करण्यात आली, मात्र त्यांनी आपली उमेदवारी अर्ज मागे घेतलेला नाही. आता संजय काका पाटील, चंद्रहार पाटील आणि विशाल पाटील या तिघांमध्ये लढत होत आहे. अशात विशाल पाटलांवर पक्षाची शिस्त मोडल्याची कारवाई करण्याची मागणी केली जात आहे. यावर शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी भाष्य केलंय. जर कोणी पक्षाची शिस्त मोडून निवडणूक लढवणार असेल, भाजपला मदत व्हावी म्हणून मग ती व्यक्ती काम करत असेल तर ती व्यक्ती कितीही मोठी असली तरी कारवाई झाली पाहिजे. शेवटी कोणत्याही व्यक्तीपेक्षा पक्ष मोठा आहे असं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. अनिल देसाई आज अर्ज भरणार, त्याच्या आधी ते दर्शनाला आलेले आहेत. आज अकोल्यात माझा मेळावा आहे, साईबाबांचे आशीर्वाद घेतलेले आहेत. मुख्यमंत्री का आले नाही माहीत नाही, आम्ही मात्र साईंचं दर्शन घ्यायला आलेलो आहोत. eknathshinde यांचा उमेदवार पाडतोय. आधीच्या 5 आणि आजच्या 8, त्यातील 10 जागा आम्ही जिंकू. निवडणूक आयोग ही भाजपची शाखा आहे, त्यांच्याकडून अपेक्षा करणं चुकीचं आहे. आमचं सरकार केंद्रात आल्यावर फेररचना केली जाईल असं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. जर कुणी पक्षाची शिस्त मोडून निवडणूक लढवणार असेल, भाजपला मदत व्हावी म्हणून मग ती व्यक्ती काम करत असेल तर ती व्यक्ती कितीही मोठी असली तरी कारवाई झालीच पाहिजे. शेवटी कोणत्याही व्यक्तीपेक्षा पक्ष मोठा आहे असं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे.
विशाल पाटील म्हणले की पक्ष माझ्यावर कारवाई करणार नाही, मी सच्चा कार्यकर्ता आहे. कसं पाहतो त्यांचं एकंदरीत काँग्रेस खरंच महाविकास आघाडी बरोबर राहील?
बघा, त्याच्याविषयी मी काही बोलणार नाही, पण एखादा पक्षाचा कार्यकर्ता, मग तो शिवसेनेचा असेल, राष्ट्रवादी काँग्रेसचा असेल किंवा काँग्रेस पक्षाचा असेल, महाविकास आघाडीत शिस्त मोडून आणि झालेला निर्णय मोडून जर निवडणूक लढणार असेल आणि महाविकास आघाडीला पाडण्याचा प्रयत्न करणार असेल, भारतीय जनता पक्षाला मदत व्हावी म्हणून, अशा व्यक्तीवर मग ती कितीही मोठी असो त्याच्यावर कारवाई तीनही पक्षांनी करावी असं आमचं एकमत आहे, तीन पक्षांचे ठरलेलं आहे. त्याच्यामुळे शिस्त महत्त्वाची आणि पक्ष मोठा, पक्षापेक्षा किंवा महाविकास आघाडीपेक्षा कोणी स्वतःला मोठं समजत असेल तर तो त्यांचा गैरसमज आहे. अनिल देसाई उमेदवारी अर्ज भरणार आहेत, तर त्यांना सुद्धा साईबाबांचे आशीर्वाद घ्यायचे होते त्याआधी.
आज अकोल्यात माझा कार्यक्रम आहे, मेळावा आहे आणि बाबांचे आशीर्वाद हे आपल्याला नेहमीच आहेत आणि महाराष्ट्राला आहेत.
सर, सर, मोबाईल धक्का नका देऊ. मोबाईल मध्ये हात
4 दिवसात मुख्यमंत्र्यांना दुसऱ्यांदा शिर्डी द्यावं लागते. आज दिवसभर मुख्यमंत्री शिर्डी काय वाटतं शिर्डी जागेबद्दल?
मोबाईल मध्ये.
ते का आले मला माहीत नाही, आम्ही मात्र आशीर्वाद घ्यायला आलो. त्यांना शिर्डीतून का धावाधाव करावी लागते आहे, कोणासाठी? शिर्डीतला त्यांचा उमेदवार हा 100% पडतोय आणि आमचे भाऊसाहेब वाघचौरे शिवसेनेचे यांना बाबांचा आशीर्वाद आणि जनतेचा आशीर्वाद आहे.
Bureau report, SBN Marathi.